नाही, मी त्याचा विरोध करतो, आम्ही त्याचा विरोध करतो, कारण का उद्या जाऊन जर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी एखादा महिला सुरक्षेचा विषय आला तेव्हा महिलांना एकत्रित येऊन एखादं आंदोलन करायचं असेल, मराठी पत्रकारांना जर आंदोलन करायचं असेल तर मग उद्या जाऊन हा जन सुरक्षा कायदा आला तर ते आंदोलन त्यांना करता येणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पुणे कुठेतरी संविधानाचे मूळ तत्व आहेत तोच दाबण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून होत आहे. जसं की जेव्हा हे सेशन सुरू झालं तेव्हा पासवरनं अशोक स्तंभ निघून गेला. आता हा कायदा आल्यानंतर इनडायरेक्टली नाही तर अप्रत्यक्षपणे कुठंतरी संविधानालाच बाजूला सारून ठेवण्याचा प्रयत्न या सरकारने केला असं आपल्याला म्हणावं लागेल.
भाजपचे एक नेते आहे गणेश हाके, हे खात्यावर फौज घेऊन फोटोशूट केलं आहे, त्याच्याबद्दल.
हे बघा, शेतकऱ्यांची जी आजची परिस्थिती आहे त्या बाबतीत कुणी व्हिडिओ काढून त्याच्यात कुठेतरी एक छान चोकी करून व्हिडिओग्राफी करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी केला नाही पाहिजे. शेतकऱ्याला मदत तुम्ही करत असाल तर त्याचं स्वागत आम्ही करतो, पण तिथं जाऊन जर तुम्ही शूटिंग करत असाल आणि ते व्हिडिओवर तुम्ही हिरो बनण्याचा प्रयत्न कुणीही करत असेल कुठल्याही पक्षाचा, ते योग्य ठरणार नाही. करायचं असेल तर सरकारच्या माध्यमातूनच आपल्याला मदत हे करोडो शेतकऱ्यांना करायला लागेल. एका शेतकऱ्याला मदत केली त्याचं अभिनंदन आहे, पण अशा करोडो शेतकऱ्यांना कर्जमाफी हे आपल्याला द्यावी लागेल.
केडी असो किंवा निरहुआ असो, ते मराठीबद्दल.
हे बघा, मराठी माणूस कोण आहे? जी व्यक्ती Maharashtra त जन्मली ती Maharashtra तली असो, Maharashtra च्या बाहेरची असो, गुजरातची असो, राजस्थान, बिहार नाही तर कुठली असो, नॉर्थ साऊथ असो, तर त्यांनी जर Maharashtra त जन्म घेतला असेल तर मराठी भाषेचा मान सन्मान त्यांनी ठेवला पाहिजे, मराठी संस्कृतीचा ठेवला पाहिजे. त्यांना मराठी येऊ नाही तर नाही येऊ, पण तुम्हाला मराठी येत नसली तर आम्ही काय बोलत नाही, पण मान सन्मान ठेवा. पण तिथं येऊन जर तुम्ही विरोधात बोलणार असाल, जसं केडिया पैसे कमवतात Maharashtra त आणि मात्र बोलतात की मराठी आम्ही बोलणार नाही, म्हणजे अवमान तुम्ही तिथं करतात, तर हे कसं लोक तुम्हाला खपून घेतील. पण कोणाचं ऑफिस फोडणं पण आम्ही त्याचं समर्थन तिथं करत नाही, पण मान सन्मान ठेवणं पण तितकंच महत्त्वाचं, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हे जे काही महारथी आहेत, दुबे कोणतरी खासदार आहेत, ते काहीतरी येऊन बोलतायत, हिंदू मुस्लिम करण्याचा वेस्ट बेंगॉलचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून प्रयत्न करतायत. तसंच एक कोणते भोजपुरी ॲक्टर आहे, बिहारचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून भेदभाव करतायत. त्यांना हेच कळलं नाही की मराठी माणसांची डेफिनेशन ही खूप मोठी आहे, आम्ही त्यात समाविष्ट आहोत, सगळेच राज्यातले लोक समाविष्ट आहेत, फक्त मान सन्मान ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. पण हे दोन कलाकार बाहेर बसून जर बोलत असतील त्यांना विनंती करतो विनंती करतो एकदा Maharashtra त येऊन हेच जे तुम्ही बोललात बिहारमध्ये आणि दिल्लीमध्ये बसून, ते Maharashtra त येऊन बोलावं.
आशिष शेलारचे वक्तव्यावर आपण.
एक तर मोठे नेता आहेत, अभ्यासू नेता आहेत, पण त्यांच्याकडनं हे स्टेटमेंट जे आलं त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. पण भाजपमध्ये होतं असं की मोठ्या नेत्यांचं त्यांना ऐकावं लागतं, बी जे पीचं ऐकावं लागतं, पक्षाचं ऐकावं लागतं, त्यात त्यांनी ते ऐकलं आणि ते स्टेटमेंट दिलं. पण ते स्टेटमेंट इतकं वाईट होतं, निषेधार्ह होतं, आम्ही निषेध त्याचा करतो की तुम्ही मराठी माणसाची तुलना हे कुठेतरी टेररिस्ट बरोबर नाही तर आतंकवादी बरोबर केलेली आहे, त्याचा निषेध आम्ही करतो आणि त्यांना विनंती करतो एक नागरिक म्हणून, कृपा करून नेते जे तुमचे बोलतात तेच तसं तसं तुम्ही जर लागू करणार असाल तर उद्या जाऊन तुमची ताकद लोकांच्या मनामध्ये कुठेतरी अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे तुमचेच नेते कमी करत आहेत याची काळजी घेतली पाहिजे.